होता या संदर्भात ही तक्रार आलेली होती आचारसंहित कक्षेकडे ज्या ठिकाणी जे पथक जवळ आहे त्यानुसार मी या ठिकाणी होतो त्यानुसार त्यानुसार या ठिकाणी मी कारवाई केलेली आहे सदर प्लेट तक्रार ही आचारसंहित कक्षातून आल्यामुळे ते, ते आम्हाला एक तासाच्या आतमध्ये कंप्लेट करायची असते व क्लिअर करायचे त्यानुसार हळू रे हळू हा नाही उदक बोल ना धीरे तर गज पूर्ण आहे का कसं आहे पूर्ण आहे का कसा आहे तो गज Gái duỗi lần đầu tiên là phải chịu lần đầu tiên सर काय सांगाल कारेगाव या ठिकाणी एक फ्लेक्स लागला होता नेमकं काय काय फ्लेक्स काय नावाचा फ्लेक्स होता आणि तुम्ही त्यावरती काय कारवाई केलेली आहे कारगाव या ठिकाणी बस स्टँडसमोर रामकृष्ण आर्या नावाचा फ्लेक्स लाग लावण्यात आला होता सदर फ्लेक्सचा हे तक्रार ही आचारसंहिता कक्षामध्ये प्राप्त झाली होती त्यानुसार लाईन कॉल पथक भरारी पथक म्हणून अमोल कमसे मी भरारी पथक म्हणून या ठिकाणी आलो आणि त्या संदर्भात दिलेल्या पत्रानुसार आचारसंहिता कक्षातून दिलेल्या पत्रानुसार या ठिकाणी बोर्ड काढून टाकण्यात आलेला आहे तो रामकृष्ण हरी हे एकंदरीत पाहायला गेलं तर हे प्रभूंचं नाव आहे किंवा देवाचं नाव आहे तर यांना तुम्ही निवडणूक आयोग असेल तर यांना देवाच्या यांना तुम्ही विरोध करत आहात असं एकंदरीत चित्र पाहायला गेलं सदरी तक्रार ही आजच्या कक्षातून आल्यामुळे ते आम्हाला एक तासाच्या आतमध्ये कंप्लेट करायची असते व क्लिअर करायचे असते त्यानुसार आम्हाला आमचे ऑर ही तक्रार ऑनलाईन गेलेली होती त्यांना फोनद्वारे कळवण्यात आले होते त्यांनी आमचे जे गट विकास अधिकारी कार्य आहेत जे आमचे फ्लाइन फॉर्डचे नोडल अधिकारी त्यांना ही तक्रार दिली होती त्यांनी त्यानुसार या या ठिकाणी मलिक या ठिकाणी हो जे पथकजवळ आहे ते, त्यानुसार मी या ठिकाणी होतो त्यानुसार त्यानुसार या ठिकाणी मी कारवाई केलेली आहे सदर जी काही राजकीय पोस्ट होती का किंवा राजकीय पोस्ट जरी असेल ते त्याबाबत काय कारवाई केली किंवा संदर्भीय प पत्रा जे दिलेले होते त्यामध्ये असे लिखित आहे की रामकृष्ण हरी या नावाचा फ्लेक्स लावण्यात आला आहे यामुळे आचारसंहितेचा भंग होत आहे या असे पत्र आम्हाला मिळाले होते त्यानुसार आम्ही कारवाई केली पण त्या फ्लेक्सवर कोणत्या पक्षाचे नाही ना, ना, पक्षाचे वेगळे कुठले चिन्ह वगैरे नव्हते त्याच्यावर फक्त हरी हे नाव होते रामकृष्ण हरी ना राम या नावाचा उल्लेख राजकीय संदर्भ जोडला जातो आता रामकृष्ण हरी हे ब्रीद वाक्य झालं होतं एका पक्षाचे त्याच्यामुळं रामकृष्ण हरी हे समजा आपले वारकरी समाजामध्ये रामकृष्ण हरी हे नाव घेतलेले जाते त्याच्यामुळं आणि तसेच संदर्भात तक्रार ज्यानुसार ज्यानुसार जा, आम्हाला पत्र मिळाले त्यानुसार आम्ही ही कारवाई केलेली आहे आता सध्या गावगावी अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे तिथं वारंवार रामकृष्ण हरीचा उल्लेख होतो मग वारकऱ्यांवर तुम्ही आता कारवाई करणार आचारसंहिता बंग जो हा फ्लेक्स होता या संदर्भात ही तक्रार आलेली होती आचारसंहिते कक्षाकडे ज्यावेळी संहिता कक्षाकडे तक्रार येते त्यावेळेस भरारी पथक हे कारवाई करत असते पण जर समजा वेळेस कुणी तुमच्याकडे तक्रार केली तर कारवाई करणार का आपण नाही ज्या ठिकाणी मंदिर असो किंवा इतर काही धार्मिक स्थळे असो या ठिकाणी प्रचार करण्यास बंदी आहे या ठिकाणी सांप्रदायिक कार्यक्रम वगैरे चालतात त्याच्यामुळं इथे सभागेटी कोपरा सभा याला कुठल्याही प्रकारची परवानगी नसती त्याच्यामुळं त्या ठिकाणी दररोज हे आपले हरी वगैरे दुसऱ्या काय देवांचे नाव उल्लेख होतच राहत असतो मग तुम्ही सांप्रदायिक कार्यक्रमांवरती तुम्ही बंदी घालणार का नाही नाही कारण की मंदिरं आणि मंदिरं किंवा धार्मिक स्थळे जिथे आहेत ते प्रचार करण्यात करण्यासाठी परवानगीच नाही त्याच्यामुळे तिथं कुठलीही कारवाई करू म्हणजे रामकृष्ण हरीला तुमचे विरोध नाही रामकृष्ण हरीला तुमचा विरोध नाही नाही फक्त काय संदर्भ विचारा अनुसरून जे आम्हाला तक्रार प्राप्त झाली त्यानुसारच कारवाई करण्यात आलेली आहे जर माझा प्रश्न तोच आहे तुम्हाला की जर समजा एखाद्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम चालू आहे अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे आणि तिथं जर रामकृष्ण हरीचा जयघोष झाला आणि तुमच्याकडे कोणी तक्रार केली तर त्यावर आपण कारवाई करणार जर तो धा दा, धार्मिक स्थळ एखादे मंदिर किंवा एखादा कुठला कार्यक्रम असेल त्या ठिकाणी पर परवानगी काढलेली असती संदर्भी कुठला कार्यक्रम होणार असेल त्या संदर्भात किंवा कीर्तन भजन असू दे किंवा त्या ठिकाणी याची परमिशन काढलेली असती त्याच्यामुळे त्या ठिकाणी कारवाई करू शकत नाही